नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. बारा मे दोन हजार चोवीस रविवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तिथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. महाराष्ट्र राज्य प मार्ग परिवहन महामंडळाच्या आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील कोणत्याही भागात तुम्ही प्रवास करू शकता. शासनाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून सात दिवस आणि चार दिवसाच्या कालावधीसाठी पास दिला जातो. लाल परीशिवाय तुम्ही शिव शिवशाहीमधूनही प्रवास करू शकता, परंतु शिवशाहीच्या पासचे दर वेगळे आहेत. सध्या बसेसमध्ये साधी, जलद, रात्रसेवा, शहरी व यशवंती रा आंतरराज्य या बसेसचा समावेश आहे. तर शिवशाही आसनी बससाठी पासचे M S R T C bus pass दर वेगळे आहेत. त्यानंतरचे न्यूज बघा. देशातील गरीब शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शर सरकारनं पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. ही मदत हप्त्याच्या स्वरूपात दिली जाते. दर चार महिन्याला दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. आतापर्यंत सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. आता लवकरच सतरावा हप्ता देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. नंतरची न्यूज बघा. पुणे राज्य महामंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी आणि दहावी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यासंदर्भात वेगवेगळ्या बातम्यांमुळे विद्यार्थ्यांसह पालकवर्ग गोंधळून गेलेला आहे. मात्र बारावीचा निकाल हे मे महिन्याच्या तिसऱ्या आठवडा आणि दहावीचा निकाल चौथ्या आठवड्यात जाहीर करणार आहेत. दोन्ही निकालाची तारीख निश्चित होताच मंडळातर्फे अधिकृतरित्या सांगण्यात येईल, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. हवामान विभागाने पुढील चार दिवस राज्यभरात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. शनिवारी नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर ऑर ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर रविवारी बारा मे रोजी पुणे, सातारा, लातूर, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सोमवारी तेरा मे रोजी देखील राज्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून कोल्हापूर, सांगली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. मुंबई महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील एस टी कर्मचारी व अधिकारी एप्रिल महिन्याच्या वेतनाचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. एस टी महामंडळाला सवलत मूल्यांच्या प्रतिपूर्तीपोटी तीनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी वितरित करण्याचा शासन निर्णय गृह विभागाने जारी केलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. दहावी बारावीचा निकाल लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान निकालाआधी बोर्डाने मोठा निर्णय घेतलेला आहे. महागाईची झळ बोर्डालाही बसत असून परीक्षा शुल्कात वाढ करण्यात आलेली आहे. माध्यमिक शालांत पर प्रमाणपत्र पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीससाठी सुधारित शुल्क आकारले जाणार आहे. दर द तर दहावीचा नियमित आणि पुनर्परीक्षार्थाचा चारशे वीस रुपयांवरील चारशे रुपये तर जा खाजगी विद्यार्थ्यांना अर्ज आणि नोंदणी शुल्क एक हजार तीनशे चाळीस रुपये इतके असणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के कोट्यवधी नव्याने प्रवेश प्रक्रिया राबवली लागल्यास प्रवेश प्रक्रिया अगोदरच पाच पार पडलेल्या असल्याने ते शक्य होणार नाही, अशी सबब खाजगी शाळा सांगणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. त्यावर संबंधित शाळांनी पंचवीस टक्के जागा राखीव ठेवणे बंधनकारक असून आता नव्याने प्रवेश प्रक्रिया राबवताना या राखीव जागांवर विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावे लागतील, असे शिक्षण विभागाने म्हणणे आहे. त्यानंतर न्यूज बघा, सर्जिकल अन हवाई हल्ले करण्याची हिंमत काँग्रेस पक्षामध्ये नाही, पाकच्या गोडीला अमित शहा. नंतरची न्यूज बघा, श्रीरामाच्या नावाने सत्ता उपभोगणाऱ्या काळातच जनतेवर सर्वाधिक अन्याय, प्रियंका गांधी. भाजप सत्तेत असल्यास अमित शहा पंतप्रधान होतील, अरविंद केजरीवाल यांची भविष्यवाणी. त्यानंतरची न्यूज आहे, सत्तेचा गैरवापर करणे ही पंतप्रधान मोदींची खासियत, शरद पवार यांचा शिरूरमधून हल्लाबोल. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. बारा मे दोन हजार चोवीस काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या होत्या. बातम्या जाणून घेतलेल्या आहेत. तर आता अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.